हाय, मी subodh kamble, आपल्या युट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. आज अर्थात महाराष्ट्रासाठी खूप महत्त्वाचा दिवस आहे. साधारण निवडणुका झाल्यानंतर, निकाल लागल्यानंतर दहा दिवसानंतर मुख्यमंत्री पदाचा चेहरा आपल्या समोर आला आहे. आज आपण आपल्या चॅनलवर मुख्यमंत्री कोण, त्यांचा पगार किती, काय काम करणार हे सर्व आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. कुठेही जाऊ नका आणि जर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर आत्ताच सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, बिलकुल फ्री आहे. महाराष्ट्रामध्ये अभूतपूर्व यश मिळाल्यानंतर भाजपने आता मुंबई येथील आझाद मैदानावर फडणवीस यांना तिसऱ्यांदा मुख्यमंत्री पदाची शपथ घेणार आहेत. यापूर्वी दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस असा पाच वर्षाचा कार्यकाळ पूर्ण करणारे ते महाराष्ट्राच्या राजकारणातील दुसरे मुख्यमंत्री ठरले आहेत. नंतर दोन हजार एकोणीस मध्ये पहाटेच्या शपथविधीनंतर ते दीड दिवसांचे मुख्यमंत्री झालेले आहेत. मात्र आज मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस यांना प्रत्येक महिन्याला किती पैसे मिळणार तुम्हाला माहित आहे का? तर देशातील प्रत्येक राज्यामध्ये वेगवेगळ्या निकषावर आधारित वेतन श्रेणी निश्चित केली जाते. त्यामुळेच महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री हा राष्ट्रपती आणि उपराष्ट्रपतीच्या पगारापेक्षा अधिक आहे. दरडोई उत्पन्नानुसार महाराष्ट्र हे राज्यातील सर्वात श्रीमंत राज्य असल्याने तसेच अर्थव्यवस्थेला हातभार लावणारे उद्योग आणि इतर आर्थिक बाबतीतही महाराष्ट्र अनेक राज्यांपेक्षा पुढे असल्याने साहजिक मुख्यमंत्र्यांचा पगारही त्या बाबतीत तसेच चित्र दिसते. सर्वाधिक मासिक पगार घेणाऱ्या देशातील मुख्यमंत्र्यांच्या यादीमध्ये महाराष्ट्रातील मुख्यमंत्र्यांचा समावेश आहे. आता पुढील पाच वर्ष फडणवीस या पदावर असणार आहेत. महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना दर महिना तीन लाख चाळीस हजार रुपये वेतन मिळतं. त्याचप्रमाणे वेगवेगळे भत्ते आणि खर्चासाठी ही रक्कम मुख्यमंत्री विराजमान झालेल्या व्यक्तीला दिली जाते. पगारमधूनच राज्याच्या मुख्यमंत्र्यांना वर्षाचे चाळीस लाख ऐंशी हजार रुपये मिळतात. याशिवाय मुख्यमंत्री म्हणून सरकारी निवासस्थान असलेल्या वर्षा बंगला, कार आणि नोकर चाकरांच्या माध्यमातून मदतनीसही सरकारच्या माध्यमातूनच पुरवले जातात.